नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी ढाब्यावर मिळतो तसा चमचमीत आणि तेवढाच टेस्टी असणारा मटर पनीर तयार करणार आहोत. करून पटकन तयार होतो आणि करायलाही तेवढाच सोपा आहे. चला बघूयात हा चमचमीत असा मटर पनीर कसा तयार करायचा ते. मटर पनीर तयार करण्यासाठी आपण इथं कढई आहे ती गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे एवढं बटर आणि एक चमचा एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आणि बटर आहे ते गरम झालं की यामध्ये मी दोनशे पन्नास ग्रॅम एवढा पनीर घेतलेला आहे आणि त्याचे उभे असे काप करून घेतलेले आहेत. इथं याचे जे आपले काप आहेत ते तुम्ही छोटे किंवा मोठे तुमच्या आवडीनुसार करू शकता. या पद्धतीनं काप करून आपल्याला हे जे काप आहे ते तेलामध्ये छान असे इथं भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघा, या पद्धतीनं आपल्याला तांबूस रंगावर हे पनीर आहे ते इथं भाजून घ्यायचं आहे आणि हा पनीर आहे तो तांबूस रंगावर भाजल्यानंतर आपण हा काढून घेऊयात. इथं पनीर आहे तो सगळा मी काढून घेतलेला आहे. पनीर भाजून शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच मी इथं तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि त्याचे उभे काप करून घेतलेले आहेत आणि हा कांदा आहे तो आपल्याला त्याच तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघा, थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत मी कांदा आहे तो भाजून घेतलेला आहे. यानंतर मध्यम आकाराचे इथं मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याचे काप करून आपल्याला कांद्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ टाकून आपण इथं कांदा आणि टोमॅटो आहे ते टोमॅटो थोडेसे मऊ होईपर्यंत परतून घेणार आहोत. अगदी मध्यम ते मोठ्या आचेवर दोन ते तीन मिनिटापर्यंत मी कांदा आणि टोमॅटो आहे ते परतून घेतलेलं आहे. यानंतर इथं मी दहा ते बारा एवढ्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. यातच मी दहा ते बारा एवढे इथं काजू टाकून घेतलेले आहेत. इथं काजूच्या ऐवजी तुम्ही मगज बी असतील तरीही वापरले तरी चालतील. आता हे जे कांदा आणि टोमॅटो आहे ते आपल्याला एक दोन मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. इथं बघा तुम्ही, मी झाकून ठेवून त्याची वाफ काढून घेतलेली आहे. तर इथं छान असं टोमॅटो आणि कांदा आहे ते मऊ झालेलं आहे. इथे कांद्याचा आणि टोमॅटोचा रंग न बदलता आपण इथं कांदा आणि टोमॅटो छान असं भाजून घेतलेलं आहे. यानंतर हे जे कांदा आणि टोमॅटो आहे ते आपण संपूर्णपणे थंड करून घेणार आहोत. म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ते अगदी चवीलाही छान होते आणि दिसायलाही छान दिसते. इथं कांदा आणि टोमॅटो मी थंड करून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे कांदा टोमॅटो आहे ते छान असं बारीक करून घेणार आहोत. पाण्याचा एकही थेंब न वापरता इथं मी टोमॅटो आणि कांदा आहे ते छान असं बारीक करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघा, या पद्धतीनं जर तुम्ही इथं टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेतलं तर मात्र इथं आपली जी ग्रेव्ही आहे ती छान तयार होते. इकडं कढईमध्ये मी दोन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा एवढा जिरा आणि एक तमालपत्र तोडून टाकलेलं आहे. इथं त जिरा आहे ते छान असं तडतडल्यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे पाव चमचा एवढी हळद आणि एक चमचा एवढी काश्मीरी मिरची पावडर टाकून आपल्याला इथं हे एक तीन सेकंदापर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यातच आपण करून ठेवलेली कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट टाकून छान असं इथे ही ग्रेव्ही आहे ते आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघा, एक दोन मिनिटापर्यंत मी छान अशी ग्रेव्ही आहे ती मिक्स करून घेतलेली आहे. इथं ही ग्रेव्ही आहे ती तुम्ही मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्ही हे असं सोडून दिलं तर मात्र ही ग्रेव्ही आहे ती तळाशी चिटकते.
इथं ही ग्रेव्ही आहे ती झाकून आपण एक दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्ही आहे ती छान अशी शिजलेली आहे. इथे ही ग्रेव्ही आहे ती आपण छान अशी मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघा काजू टाकल्यामुळे ही जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी कढईच्या तळाला चिटकली जाते. इथं ग्रेव्ही आहे ती मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण टाकून घेणार आहोत काही बेसिक मसाले. इथं मी एक चमचा एवढी बॅडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, एक चमचा एवढी इथं धन्याची पूड टाकलेली आहे आणि एक चमचा एवढा गरम मसाला टाकून आपण ही जी ग्रेव्ही आहे ती छान अशी मिक्स करून घेणार आहोत. इथे मध्यम ते मोठ्या आचेवरच मी ही ग्रेव्ही आहे ती छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. मिक्स करून ही ग्रेव्ही आहे ती आपण दोन मिनिटापर्यंत झाकून ठेवणार आहोत. म्हणजे यामध्ये आपण जे मसाले टाकलेले आहेत त्याचा स्वाद आहे तो ग्रेव्हीमध्ये उतरला जातो. एक दोन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय ग्रेव्हीने छान असं तेल सोडलेलं आहे आणि ग्रेव्हीचा रंगही छान असा बदललेला आहे. आता यानंतर यामध्ये मी टाकून घेणार आहे कडकडीत असं गरम पाणी. इथं तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यावर इथं पाणी तुम्हाला वापरायचं आहे. इथं भाजीची कन्सिस्टन्सी थोडीशी मला घट्टसर हवी होती म्हणून मी इथं अगदी दोन वाट्या एवढं पाणी टाकलेलं आहे आणि ग्रेव्हीमध्ये दोन वाट्या एवढं पाणी टाकून ही छान अशी मी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघा या पद्धतीनं आपल्याला ही ग्रेव्ही आहे ती तयार करून घ्यायची आहे. यानंतर इथे मी अर्धे वाटी एवढे फ्रोझनचे मटर टाकून घेतलेले आहेत आणि यामध्ये पनीर टाकून इथं मटर पनीर आहे तो छान असा आपण मिक्स करून घेणार आहोत. यानंतर यामध्ये मी एक चमचा एवढी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हा मटर पनीर आहे तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक ते दीड मिनिटापर्यंत आपण ही मटर पनीरची जी भाजी आहे ती झाकून परत एकदा शिजवून घेणार आहोत. म्हणजे आपला जो मटर पनीर आहे तो अगदी चमचमीत असा तयार होतो. एक दीड मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय आपला जो मटर पनीरची भाजी आहे ती इथं तयार झालेली आहे. या पद्धतीनं जर तुम्ही ही मटर पनीरची भाजी केली तर अगदी पंधरा मिनिटात तयार होते. आज आपण अगदी ढाब्यावर मिळतो तसा चमचमीत मटर पनीर तयार करणार आहोत. त्यासाठी इथं मी तडका पॅनमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यातच दोन सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि अर्धा चमचा एवढं इथं मी लाल तिखट टाकून छान असा आपल्या मटर पनीरला तडका देऊन घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय अगदी ढाब्यावर मिळतो तसा चमचमीत आणि झणझणीत असा मटर पनीर तयार झालेला आहे. ढाबा स्टाईलने झणझणीत आणि चमचमीत असा आपला इथं मटर पनीर आहे तो तयार झालेला आहे. हा मटर पनीर आहे तो अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये करून तयार होतो आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये आज आपण इथं हा मटर पनीर तयार केलेला आहे. इथे हा मटर पनीर आहे तो तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.